नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या युट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण हळदी हळद आणि हळदीचे जे जनावरांमध्ये फायदे आहेत किंवा मग त्याचा जो उपयोग आपण करू शकतो, कसे कोणत्या कोणत्या आजारांसाठी, कोणत्या कोणत्या रोगांसाठी आणि कशा कशासाठी त्याचा उपयोग करू शकतो आणि किती प्रमाणात ही हळद द्यायची आहे त्याविषयी आता आपण आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. तर हळद हळद ही एक हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचं अँटीऑक्सिडंट आहे. त्यासोबतच हळद ही अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटी इन्फ्लॅमेटरी, त्यासोबतच अँटीसेप्टिक गुणधर्म असल्यामुळे हळद खूप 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 अति खूप महत्त्वाची आहे आणि त्याचा उपयोग पण बऱ्याच आजारांमध्ये केला जातो. तर हळदीचा उपयोग कशा कशामध्ये होतो, तर हळदीमध्ये कर्क्युमिन असल्यामुळे आणि हे अँटीऑक्सिडंट असल्यामुळे याचा उपयोग कॅन्सरमध्ये सुद्धा केला जातो. माणसामध्ये तर कॅन्सरमध्ये याचा उपयोग ओली हळद, ओल्या हळदीचा उपयोग कॅन्सरमध्ये केला जातो, कारण कॅन्सर हा आजार हा त्याचं जे अँटीऑक्सिडंटमुळे, कर्क्युमिन नावाचा अँटीऑक्सिडंटमुळे कॅन्सरमध्ये याचा बराचसा रिलीफ होतो किंवा मग बराच फायदा होतो. जर फर्स्ट स्टेजचा कॅन्सर असेल तर बराच फायदा होतो. तर आता जनावरांमध्ये याचा उपयोग काय करायचा, तर अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे बऱ्याच प्रमाणात बऱ्याच ठिकाणचं इन्फेक्शन म्हणजे इन्फेक्शन दूर करण्याचं काम हे हळद करत असते. इन्फेक्शन गर्भाशयाचं इन्फेक्शन असतं बऱ्याच वेळेस. गर्भाशयामध्ये गाईची किंवा म्हशीची प्रसूती झाल्यानंतर गर्भाशयामध्ये पस होतो, म्हणजे जो जार वार किंवा मग गर्भाशय व्यवस्थित साफ न झाल्यामुळे त्यामध्ये इन्फेक्शन होतं, तर ते इन्फेक्शन दूर करण्याचं काम सुद्धा हळद करते. हे दोन ते तीन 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 चार दिवस जर आपण म्हणजे जास्तीत जास्त तीन चार दिवसामध्ये बराचसा रिलीफ होतो. तसंच कुठल्याही प्रकारचं बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल तर त्यामध्ये हळदीचा खूप मोठा उपयोग होतो. त्यासोबतच अँटीसेप्टिक गुणधर्म असल्यामुळे कुठल्याही प्रकारची जखम असेल तर त्या जखमेला आपण हळद आणि मोहरीचं तेल यांना गरम करून आपण त्या जखमेवर लावल्यास जखम लवकरात लवकर बरी होण्यास मदत होते. जर मोहरीचं तेल नसेल तर आपण साधं खोबऱ्याचं तेल आणि हळद हे सुद्धा गरम करून जखमेला लावू शकतो. तर कुठल्याही प्रकारची जखम असेल, कुठं चिरलेला असेल किंवा मग जखमा जर म्हटलं तर आपण आता लंपी लंपी स्किन डिझीज जो लंपीचा आजार होता त्यामध्ये सुद्धा बऱ्याच जनावरांना जखमा होत होत्या, त्याचा सुद्धा आम्ही फील्डवर या हळदीचा वापर केलेला आहे आणि जखमा बऱ्यापैकी कव्हर झालेल्या आहे. त्यासोबतच एफ एम डी मध्ये बऱ्याच वेळेस खुरं खराब होऊन खुरांना जखमा होतात, त्यामध्ये सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. बऱ्याच वेळेस खुरं गळून पडण्याची अक्षरशः काही जनावरांमध्ये खुरं खुरं जे आहे तर ती गळून गळून पडण्याची वेळ येते, तर त्या ठिकाणी सुद्धा हे हळद आणि खोबऱ्याचं मोहरीचं तेल जर असेल तर त्याचा रिझल्ट खूप छान असतो. पण जर नसेल तरी आपण खोबऱ्याच्या तेलाचा वापर सुद्धा करू शकतो. खोबऱ्याचं तेल आणि हळद यांना गरम करायचं आणि ते थंड करून त्या जखमेवर त्याचा अप्लाय करायचा असतो. त्यासोबतच अँटीफंगल गुणधर्म असल्यामुळे जे फंग फंगल इन्फेक्शन असतं, खुरामध्ये असेल, खुरामध्ये सुद्धा इन्फेक्शन होतं, फंगल इन्फेक्शन बऱ्याच वेळेस, आणि बॉडीवर कुठेही फंगल इन्फेक्शन होऊ शकतं, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. ते कसं करायचं तर हेच आपण जे जखमेसाठी जो मिश्रण वापरले तेच मिश्रण अँटीफंगलवर सुद्धा आपण त्याचा वापर करू शकतो. म्हणजे हळद आणि मोहरीचं तेल, मोहरीचं तेल नसेल तर खोबऱ्याचं तेल. त्यासोबतच अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म असल्यामुळे याचा वापर आपण सुजेसाठी करू शकतो. आणि कुठल्याही प्रकारची सूज असेल, जनावराला कुठेही सूज आलेली असेल, खांद्यावर असेल किंवा मग पाठीवर असेल, बऱ्याच वेळेस पायाच्या फऱ्यावर सुद्धा बऱ्याच वेळेस सूज येते, त्यामुळे जनावरे लंगडून चालतात, त्या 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 सुजेवर सुद्धा आपण त्याचा लेप करू शकतो. त्यासोबतच मास्टायटिसमध्ये सुद्धा याचा हळदीचा वापर केला जातो. मास्टायटिसमध्ये मात्र हळद आणि कोरफड यांचं मिश्रण करून त्यासोबत थोडासा चुना, मी यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. हळद, कोरफड आणि चुना यांचं मिश्रण तयार करून ते सुद्धा आपण दिवसातून दोन वेळेस लावू शकतो. सुजेवर सुद्धा आपण दोन वेळेस लावायचं आहे, जखमेवर दोन तीन वेळेस लावू शकतो. तर अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची सूज असेल तरी आपण हळदीचा त्यावर लेप करू शकतो. त्यासोबतच जर जनावर अंगावर खराब असेल, म्हणजे जनावर चारा वगैरे व्यवस्थित खात आहे परंतु ते अंगावर खराब होत आहे, तर त्या कंडिशनमध्ये सुद्धा आपण हळदीचा वापर करू शकतो. म्हणजे त्यांना ओरली हळद देऊ शकतो. मास्टायटिसमध्ये ओरली हळद हळद सुद्धा दिली जाते. म्हणजे तर मास्टायटिसमध्ये का दिली जाते तर त्यामुळे ज्या दुधाच्या ज्या पिशी आहेत त्या डॅमेज झालेल्या असतात ना, त्या रिपेअर होतात, त्यामुळे हळदीमुळे त्या रिपेअर होतात, तर त्यासाठी आपण हळद दिली पाहिजे. तर मास्टायटिसमध्ये फक्त एवढंच न करता आपण त्यावर उपचार सुद्धा चालू ठेवले पाहिजे, म्हणजे डॉक्टरांकडून उपचार आपण हे सुरू ठेवले पाहिजे. आणि त्यासोबतच यामध्ये इम्युनिटी हळदीचा जर आपण रेग्युलर वापर केला तर नक्कीच आपल्या जनावरांची जी आहे तर ती इम्युनिटी पॉवर वाढते. इम्युनिटी पॉवर म्हणजेच रोगप्रतिकार शक्ती, आणि जर रोगप्रतिकार शक्ती वाढली तर नक्कीच आपलं जनावर आजार आजारी पडत नाही. तर आता ही हळद द्यायची कशी, तर जर अँटीबॅक्टेरियल इन्फेक्शन बॅक्टेरियल इन्फेक्शन जर असेल म्हणजे गर्भाशयामध्ये जर इन्फेक्शन झालेलं असेल, कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन असो, बऱ्याच वेळेस प्रसूती झाल्यानंतर मी सांगितलं की प्रसूती झाल्यानंतर गर्भपिशवी व्यवस्थित साफ न झाल्यामुळे त्यामध्ये इन्फेक्शन होतं, पस होतो, त्याला मेट्रायटिस असं म्हणतात. तर त्या कंडिशनमध्ये आपण हळदीचा वापर हे डेली तीस ग्रॅमपर्यंत आपण देऊ शकतो. हे सात दिवस द्यायचं आहे तीस ग्रॅम. त्यासोबतच कुठल्याही प्रकारचं बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये आपण तीस ग्रॅम हळद ही डेली दिवसातून एक वेळेस सात दिवस देता येते. त्यासोबतच अँटी इन्फ्लामेटरीमध्ये किंवा मग सूज वगैरे असेल तर त्या कंडिशनमध्ये मास्टायटिसमध्ये वगैरे मी तुम्हाला सांगितलं, मास्टायटिसमध्ये जर याचा वापर केला तर ज्या डॅमेज झालेल्या टिश्यू असतात त्या रिपेअर होतात. त्यामुळे याचा सुद्धा आपण तीस ते चाळीस ग्रॅम हळद ही सात सा तीन ते सात दिवसापर्यंत आपण त्यांना देऊ शकतो. त्यासोबतच जनावर जर मी तुम्हाला म्हटलं की अंगावर जर खराब असेल तर त्याला तीस ग्रॅम हळद ही आपण एक महिन्यापर्यंत आपल्याला आपण त्याला देऊ शकतो. जर अंगावर खराब असेल आणि चारा वगैरे व्यवस्थित खात असेल तर त्या कंडिशनमध्ये आपण तीस ग्रॅम हळद ही एक महिन्यापर्यंत वीस ते तीस ग्रॅम वीस ते तीस ग्रॅम म्हणजे जास्त मोठं जनावर असेल तर तीस ग्रॅम आणि जर त्यानुसार आपण त्याची मात्रा कमी जास्त करू शकतो. आणि बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये सुद्धा तसंच आहे, जनावर जर मोठा असेल तर तीस ग्रॅम आणि त्याच्या वजनानुसार आपण कमी जास्त आपल्या विवेकानुसार आपण कमी जास्त करता येते. मास्टायटिसमध्ये तसंच आहे. त्यासोबतच इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी आपण ही तिला डेली दहा ते पंधरा म्हणजे एक चम्मच साधारण एक चम्मच हळद आपण डेली जर आपल्या जनावरांना जर दिली तर नक्कीच इम्युनिटी पॉवर वाढते. त्यामुळे आणि त्यामुळे जंताचं सुद्धा निर्मूलन होतं. जर तुम्ही डेली जर एक चम्मच जर हळद देत असाल तर आपल्या गाई म्हशींना किंवा मग बक शेळ्या मेंढ्या असतील यांना जंत कधीच होत नाही. तर हे असे बरेचसे फायदे आहेत जे जे मला आता आठवले, जास्त व्हिडिओ मोठा करता येत नाही, त्यामुळे जे जे आठवले ते मी तुम्हाला सांगितले. अजून जर आठवले तर मी नक्कीच दुसरा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.